श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जय सियाराम. कसे आहेत सगळे? तर मस्त मजेतच असाल. तर आज काय बनवलंय बघा, झमझमीत असं मस्त मटणाचा बेत केलेला आहे.
हे झालं त्या दिवशी.
हे बघा कसं आहे मटण, सांगा कमेंटमध्ये नक्कीच. आणि सगळं हेच आणलेलं आहे, मऊ मऊ आणलेलं आहे, जास्त हाडाचं आमच्याकडं कोणी खात नाही. कलेजीचं आहे हे बघा. आज साहेबांना फरमाईश केली, म्हणलं आज मटण खाऊ वाटायलंय, तर त्यांनी लगेच आणलं. किती हे अर्धा अर्धा किलो मटण असलं, अर्धा किलोपेक्षा पण जास्तच आहे हे बघा. आणि खाणार किती, एकटीच बाई मी खाणार आहे. तर मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा. आणि इथं काढलेलं आहे मिठाचं पाणी, आहोन सा साहेबांसाठी आमच्या, त्यांना मिठाचं पाणी लागतंय. आणि हे मस्त मटण बनवलेलं आहे. आता मटण कोण कोण खाणार आहे ते नक्कीच बघा तुम्ही. तुम्ही खाणार आहे मटण?
असतात आणि एकमेकांना त्याच्याबद्दल सांगत असतात.
तर बघा एवढं मटण आणलंय, पण सा नवऱ्याने किती घेतलंय बघा, एक दोन तीन चारच पीस घेतलेले आहेत. हे बघा मोजून चार पीस घेतलेले आहेत. आणि हे पोरगा असलं बनवून खायला लागलंय हेल्दी काय तर. आणि ती पोरीने दोनच पीस घेतलेत हे बघा ताटात. आणि माझ्या ताटात बघा पीस. हे लोक खात नाही म्हणून आणू वाटत नाही, नवरा पण खात नाही आणि पोरं पण खात नाही. आणायचं आणि एकट्या जीवाला खायचं. तर या पटकन मटण खायला. त्यातलं पण द्यायला लागली बघा, काय पोरगी खाती आमची काय माहिती. हम्म ब्रेड पिझ्झा खायला या पहिले. व्हेज खाणार कोण, फक्त मी एकटी. आणि एवढी भाजी बनवली आणि पीस एवढे मोठे आहेत त्याच्यात. हे बघ. आणा म्हणलं की नुसतं आणा म्हणस तर सांगच तर उशीर, एवढं एवढं आणते. तर चला कमेंटमध्ये सांगा मटण कुणाला कुणाला आवडते बकऱ्याचं. मला नॉनव्हेज खूप आवडते. तर या पटकन मटण खायला. आणि कमेंटमध्ये सांगा नक्की. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम सगळ्यांना.